बार्शी पोलिसांनी एका धाडसी कारवाईत शंभर किलोपेक्षा जास्त गांजा जप्त करत मोठं यश मिळवलं.
बार्शी तालुका पोलिसांनी अवघ्या एका धाडसी कारवाईत तब्बल शंभर किलोपेक्षा जास्त प्रमाणात गांजा जप्त करून मोठं यश मिळवलं आहे. या कारवाईनंतर परिसरात मोठी खळबळ उडाली असून गुन्हेगारी विश्वास चांगलाच धक्का बसला आहे. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक सायकर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. ही कारवाई बार्शी शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे, तालुका आणि शहर पोलीस ठाण्याच्या संयुक्त पथकांनी धाडसानं केली. बार्शी तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दिलीप ढेरे यांनी या कारवाईत पुढाकार घेतला. या सर्वांच्या एकत्रित प्रयत्नांमधून एवढ्या मोठ्या प्रमाणात गांजा जप्त करण्यास यश आलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणात आणखी सखोल तपास सुरू असून संबंधित आरोपींबाबत आवश्यक ती कारवाई करण्यात येत आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात मादक पदार्थ हाती लागल्यामुळं या नेटवर्कचा उलगडा करण्यासाठी पोलीस विशेष दक्षता घेत आहेत. स्थानिक गुन्हेगारी जगतात यामुळं मोठी हालचाल निर्माण झाली आहे. बार्शी शहर आणि तालुक्यातील नागरिकांनी या कारवाईचं स्वागत केलं असून पोलिसांच्या धाडसाचं सर्वत्र कौतुक होत आहे. पोलीस प्रशासनाच्या या कारवाईमुळं अवैध धंदे करणाऱ्यांमध्ये दहशत निर्माण झाली असून पुढील काळात असे प्रकार रोखण्यासाठी पोलीस अधिक कठोर पावलं उचलतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
बार्शी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गांजा पकडण्याची मोठी कारवाई केलेली आहे. त्यामध्ये गांजाचे अंदाजे वजन सव्वा ते सव्वाशे ते दीडशे किलोच्या आसपास आहे. एकूण दोन मोठ्या ट्रक, एक स्विफ्ट कार आणि एक आरोपी यांना ताब्यात घेतलेला आहे. सर्व मालाची मोजदाद, पुढील कारवाई, पंचनामा सुरू आहे. त्याचप्रमाणे त्यातील आणखी काही आरोपी निष्पन्न होतील. पुढील तपास माननीय पोलीस अधीक्षक so Kulkarni sir, additional S P Yawalkar sir यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे.